नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र सहकारी पैलवान विलास देशमुख, सचिव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य. गेल्या महिन्यात परिते, तालुका माढा येथे एक बैलगाडी शर्यतीचं मैदान झालं होतं. त्या मैदानात आयोजकांनी त्यांना मी सांगून सुद्धा त्यांच्या गावातील एक बैल आणि मोडणीमधील एक बैल ही गाडी डायरेक्ट पळवली आणि त्या गाडीवर ड्रायव्हर होता बालाजी ड्रायव्हर नेवरे. तर त्यांनी खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकऱ्यांवर अन्याय केला. ज्या गाड्या गट सेमी पळून आल्या होत्या त्यांच्यामध्ये ही गाडी तीन नंबर तासावर पळाली आणि ती सुद्धा डायरेक्ट पळाली आणि त्या गाडीने प्रथम क्रमांक केला. म्हणजे जे एक लाख रुपयाच्या बक्षिसाचे खरे हकदार होते त्यांच्यावर अन्याय करून गाव कमिटीने स्वतःचा मनमानी कारभार केला. त्याच दिवशी त्याच मैदानात आपण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं अशी घोषणा केली की इथून पुढं परिते गावच्या मैदानाला अखिल भारतीय बैलगाडी संघटना कोणतंही परमिशन देणार नाही किंवा त्या मैदानात सहभागी होणार नाही आणि त्या पुढच्या वर्षी त्या मैदानात तसा उल्लेख आम्ही इतरही बैलगाडी मालकांना करू. पण खऱ्या अर्थानं ज्या बैलगाडी मालकांच्यावर अन्याय झाला त्यावेळेस दुसऱ्या दिवशी आपण घोषणा केली की जो परिते गावचा राजा नावाचा बैल आहे, त्याचबरोबर मोडणीमचा भारत अतुल नाना सुर्वे यांचा आणि बालाजी ड्रायव्हर या तिघांच्यावर आपण तीन महिन्याची बंदी घातली होती. पण त्या बंदीनंतर एक महिना आज झालेला आहे आणि एक महिना त्या बैल मालकांनी आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाला अधीन राहून त्यांचा बैलही बाहेर काढलेला नाही, ड्रायव्हरही इतर कुठं गाडी बसलेला नाही. तर या अनुषंगाने माडो माढा तालुका कमिटी, त्याचबरोबर माळशिरस तालुका कमिटी यांचे वारंवार मला फोन आले. मला फोन आल्यानंतर मी वरिष्ठांशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर वरिष्ठांच्या चर्चेअंती आणि बैल बैलगाडी संघटना तालुका कमिटींच्या माध्यमातून असा निर्णय घेण्यात आला की हा पहिल्यांदाच विषय असा घडलेला आहे, त्यामुळे थोडीशी याला आपण पहिली चूक म्हणून त्यांना आपण थोडासा त्यांच्या शिक्षेत शिथिलता आणावी म्हणून आज आम्ही अशी घोषणा करत आहोत की उद्या दिनांक पाच तारखेला होणाऱ्या मैदानात अतुल नाना सुर्वे मोडनिंब यांचा भारत हा बैल आणि बालाजी ड्रायव्हर नेवरे यांच्यावरील बंदी आम्ही उठवत आहोत. राहिला प्रश्न राजा बैलाचा, तर त्या बैलमालकाची थोडीशी उद्धटपणे वागणूक होती. त्यांना थोडंसं थांबण्यासाठी सांगितल्यानंतर त्यांनी अशी उत्तरं दिली होती की आम्ही आमचा बैल विकून टाकतो. तसा त्यांनी स्टेटसही टाकला की आमचा बैल विकलेला आहे, त्यामुळे त्या बैलाबाबत आपली कुठलीही जबाबदारी नाही. पण अतुल नाना सुर्वे मोडनिंब यांचा भारत आणि बालाजी ड्रायव्हर नेवरे यांच्यावरील बंदी आज सर्व कमिटीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आणि सर्व वरिष्ठांच्या माध्यमातून ही आज बंदी उठवत आहे याची घोषणा आज मी करत आहे. धन्यवाद.